नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे रेगुलवार रेस्टॉरंटचा शुभारंभ. भैया रेगुलवार, अमित हटकर, स्वप्नील दुधे संचालक असलेल्या रेगुलवार हॉटेल नव्या स्वरूपात सुरू झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रेगुलवार restaurant veg and non veg रेस्टॉरंटचा नव्या स्वरूपात शुभारंभ अकरा ऑगस्टला युवा उद्योजक प्रणित देवानंद मोरे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यात स्वप्नील दुधे मित्रमंडळ व अमित हटकर मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्राहकांच्या सेवेत यापुढे रेगुलर रेस्टॉरंट दैनंदिन सुरू राहणार असल्याचे अमित हटकर व स्वप्नील दुधे यांनी सांगितले. दिग्रस शहरासह संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपल्या आगळ्या वेगळ्या चवीकरिता रेगुलर रेस्टॉरंट प्रसिद्ध आहे, हे विशेष. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.